नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अनिकेत. स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. पण बऱ्याच दिवसानंतर आज भेटतोय. प्लॅन पण तसाच झाला आहे, गरम भरपूर होतं आहे आणि एक छोटीशी राईड करायचा प्लॅन बरेच दिवस चालला होता. अण्णाला, विजेताला, सुमिताला बऱ्याच वेळा विचारलं की कुठं जायचं कुठं जायचं, पण शेवटी आज तो दिवस आलाच. तर आपण चाललो आहे आज कोकणामध्ये. कोकणात devbagला चाललो आहे आणि सकाळचे जवळपास एक 7:30 वाजलेत. गाडी वगैरे सगळी लावली, सगळं साहित्य वगैरे भरलं आणि चालू झाला पाऊस, त्यामुळे आता थांबलो इथे. गाडी रेडी आहे, आपण बघू शकतो आपली गाडी इकडे रेडी आहे. हे आपण दोन सॅडल बॅग्स लावलेले आहेत. ही जी बॅग आहे ही दिग्यासाठी रिझर्व आहे. ही बॅग आहे, ही आपली बॅग आहे, ही आपली बाईक रेडी टू राईड. आता वाट बघतोय ते फक्त अण्णाच्या कॉलची, कारण की अण्णाचे हँडग्लोव्स सापडत नाही झाल्यात. अण्णाचा फोन होता की हँडग्लोव्स सापडले की येतो लगेच. आता अण्णा जाणार त्याच्या दुकानात, हँडग्लोव्स घेणार, तिथनं मला कॉल करणार. मम्मी आणि अण्णा येथून पिकअप करणार सुमितदाला, तेथून आपल्याला पुढे मुरगुडमध्ये मिळणार दिग्या, दिग्याला घेऊन मग पुढे आपण जाणार कोकणामध्ये. आजचा प्लॅन आहे devbag, म्हणजे एक 2 दिवसाची आपली ट्रिप असणार आहे. कंटाळा आलेला घरात बसून बराचसा, गरम पण होत होतं आणि एक थोडासा रिलॅक्स चिल करायला चाललो आहे. कोकणात जायचं मस्तपैकी 2 दिवस चिल करायचं, समुद्रात उड्या बिड्या मारायच्या, मासं खायचं, रिलॅक्स करायचा आणायचं. आणि लकीली आज काय सॅटर्डे संडे आहे, 2 दिवस पण मिळालेत. पाऊस कमी झाला आहे, आता आपण निघणार आहे. पण आता निघायच्या अगोदर एक छोटीशी गंमत दाखवतो. अण्णाकडे एक हेल्मेट होतं ज्याला इंटरकॉम होता, हे येत आहे, हे अण्णाचं हेल्मेट किंवा इंटरकॉम. आता अण्णाकडे पण एक इंटरकॉम आहे, म्हणजे आता ॲक्च्युली हे अण्णाचं हेल्मेट आहे. अण्णाकडे असे 2 हेल्मेट आहेत, त्यातलं एक हेल्मेट त्यांना आता मला दिलेलं आहे. त्यामुळे आता इंटरकॉमची मजा आज मी घेणार आहे. पाऊस आला आहे बऱ्यापैकी कमी. आता अण्णाला कॉल करतो, विचारतो कुठे आहे मीटअप आणि पुढे सुमितदा, तिथून पुढे परत दिग्या. चला भेटूयात. आता जवळपास मेन स्टॉपवरती पोचलो आहे. मेन स्टॉप म्हणजे कागलमध्ये पोचलो आहे मी. आणि आता अण्णाची वाट बघायला लागलो आहे. विषय काय झाला की इथं पाऊस नाही आहे, पण अण्णाच्या घराजवळ पाऊस पडायला लागला आहे. आता थांबलो आहे, बघतो मग आता अण्णा येणार, अण्णा आणि मी सुमितदांना घेणार आणि तिथनं पुढे गेला. ठीक आहे, आता मी आहे बरोबर कागलमध्ये. कागलमधनं जाणार आपण मुरगुड, मुरगुडमधनं पुढं फोंडाघाट, फोंडाघाटमधनं devbag. दिग्या वाट बघत बसला असणार आहे, काय माहीत दिग्याचा विषय. दिग्याला सांगितलेलं 7 वाजता निघणार आहे म्हणून, वाजल्यात किती, 7:30 7:45 वाजल्यात. तर दिग्या बोंबलणार आहे. <laughs> अण्णा आल्यात.
Sorry bye, sorry sorry sorry.
ये अण्णाची smile. अण्णाच्याकडे पाऊस पडाल का नाही मला माहित नाही. अण्णा तर काय भिजाय नाही अजिबात.
अरे तू तर गणनानगर बघ, चल कसलं पाऊस पडला माहिती आहे आणि इथं तर काहीच नाही पाऊस.
चला, हे अण्णाचे एक्सपल्स आहे, हे आपली हिमालया. अजून एक एक्सपल्स असणार आहे,
मी हिमालय घेणार आहे इथं.
हिमालय येणार आहे आयला.
मी हिमालय घेणार आहे चल.
या अण्णाचं सगळं खाली असं सस्पेन्स असतंय सगळं. चला, आता सुमित सरांना ते घ्यायला आलोय आपण. आणि सुमित सर कुठे झाले? अरे अरे थांब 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 थांब. अरे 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 गेला सुमित दा. सुमित कुठे गेला? सुमित दा कुठे गेला? बहुतेक तो सुमितच आहे, पण कन्फ्यूज झालो हेल्मेट घातल्यामुळं. लेकिन सुमित सरांबरोबर माझी पहिली राईड आहे. अण्णा इकडं पेट्रोल पंपावर गेलेला आहे, मी पाठीन थांबलो आहे. ठीक आहे, आता आपण सुमित सरांच्या जवळ जाऊन थांबूयात. इथं आता आम्ही सुमिताला घेतले. किंवा अण्णा, ही आपली बाईक. किती वाजले अण्णा? 8:30 वाजले काय? 8:50 झाल्यात. आया 7ला जायचं होतं आणि 8:50 वाजल्यात. काय, चला आपण निघूयात आता. Way to Konkan. मुरगुडमध्ये पोचलोय आता, मुरगुडमध्ये पोचलोय. दिग्याला गेला. ही दिग्याची बॅग आहे लेफ्ट साईडची, राईट साईडची माझी बॅग आहे.
आता दाजीपूर आणि राधानगरी या दोघांच्या मध्ये एक जंगल आहे, त्या जंगलात आपण थांबलोय. खतरनाक वातावरण आहे. उन्हाळा चालू आहे पण असं वाटतच नाही की उन्हाळा आहे. क्लास क्लास म्हणजे खतरनाक वातावरण आहे. पुढचा व्ह्यू बघू शकताय, पाठीमागचा व्ह्यू बघू शकताय. क्लास म्हणजे असला खतरनाक व्ह्यू आहे की नाही, अर्धा तास झालं ही दोघं फोटोशूट करायला पाठीमागं. पूर्ण पूर्ण म्हणजे जवळपास या साईडला बघितलं तर काळोख दिसतोय, पाठीमागे बघितलं तर काळोख दिसतोय आणि फक्त आम्ही चौघजण इथं मजा करायला लागलोय. सकाळपासून पावसाची वाट बघत होतो, आता येतोय नंतर येतोय, पण काय पाऊस आला नाही. ॲक्च्युली फोंडाघाटमध्ये आम्ही उतरलो, उतरल्यानंतर चालू झाला पाऊस. मग आता पावसात थांबायचं, भिजायचं की एका ठिकाणी थांबायचं, असं करत करत पुढं आल्यानंतर एक आपल्याला इथं हॉटेल सापडलं, जे की हॉटेल आता बंद आहे. आणि मग एका ठिकाणी आम्ही थांबलोय. हा आजूबाजूचा व्ह्यू सगळा बरोबर फोंडाघाट इथून एक 7 किलोमीटर आहे. अण्णा काय तरी विचार करायला आहे. <laughs> अण्णा काय विचार चालू आहे?
पावसाचा विचार चालू आहे, पाऊस कधी थांबेल आणि आपण कधी सुटून येतील.
पण मला वाटत होतं की आपण पावसात भिजत जायचं होतं.
माझी तर इच्छा तीच आहे की पावसात भिजत जायची, पण बाकीच्यांच्या आणि तुमच्या बॅगा आहेत ना महत्वाच्या, बॅगा भिजल्या तर सगळाच प्रॉब्लेम झाला.
सुमिता भिजत जायचं काय?
हा जायचं, मला काय अडचण आहे. मी आता घातले याला बॅगला कवर, जाऊ शकतो आपण.
काय वगैरे. चला
जरा थांबला की जाऊया आपण.
चालते की आता.
कुठे राहणार?
हे बघा, हे पावसाचं पाणी म्हणजे पाऊस पडायला इथं. सगळा व्ह्यू कसला व्ह्यू आहे खतरनाक. Class class.
हा बोले,
खूप तो रस्ता दिसतोय आपल्याला, रस्त्याकडे जायचं आता.
आवाज नहीं आ रहा क्या?
चला आता नेक्स्ट.
बोले.
हा आपला devbag समुद्र, एकदम क्लीन आणि नीट नेटका. कोणच पर्यटक नाही आहेत. आणि आता वाजले जवळपास 5. आणि हे काय रे, हे आलं कुत्रं. कुत्रं म्हणाले तुम्ही माझ्याशिवाय जाऊ शकत नाही समुद्रात. आईचा गो. हे बघा आपला दिग्या, 110 किलोचा दिग्या. काय वातावरण आहे, क्लास. पर्यटक आहेत की रे या साईडला, थोडे पर्यटक आहेत. आता जाऊन नुसता डुबक्या मारायच्या आहेत. हे घे दिग्या बाबा, जरा माझा व्हिडिओ कर.
तर आपण आता आलोय कुठलं, devbag बीचवर.
devbag रे.
devbag बीचवर ते तिकडे तुम्हाला थोडेसे पर्यटक दिसतील, छोटे छोटे दिसतील कारण खूप लांब आहेत. आणि आपला अनिकेत भाऊ बिल्डर एकदम पोस्टच्या ह्याच्यात.
ही आपली रूम, इथं आपण रूम बुक केल्या. तर तुम्हाला रूम दाखवतो, इथला पोर्च दाखवतो. वातावरण एकदम मस्त पैकी आहे, म्हणजे एकदम बीचला लागून रूम आहे. ह्याचं लोकेशन पण तुम्हाला मी कमेंटमध्ये देतो. मस्त आहे आणि एकदम बजेट फ्रेंडली. आत्ताच मासा खाल्लाय, प्रॉन्स खाल्ल्यात, मालवणी टाईप जेवण झाले आपल्या इथं आता.
दिग्याला मी एक गोरवायचा राज सांगितलाय. राज समुद्राच्या किनाऱ्या व्हायचं आणि गोरं कसं व्हायचं दाखवतो. एक मिनिट थांबा. दिसते काय? ती अशी मस्तपैकी समुद्रातली वाळू घ्यायची, ती अंगाला पूर्ण लावायची. एक 1.5-2 तास तरी थांबायचं इथंच, मग गोरं होतंय. आणि गोरं तर होतंयच, पण यावेळी आपण
नाही गोरो होणार पण चेहरा दाखवला जाणार नाही.
पण यावेळी आता केस येतात, केस पण येणार.
केस पण येणार.
काय करायला बाबा हे?
रेकॉर्डिंग करायलास? मी बोलत नाही, राहू दे.
नाही नाही, टाकत नाही घे. ते काय करायला ते मला समजलंय, त्या भावना मला पोहोचल्यात. I I काय दिग्या, ह्याचा मी कधी थंबनेल करणार, थंबनेल. आई सांगू, इकडं सुमिता कधी तिथं बसून चेष्टा करायला तिघाची. आई. त्यामुळे दिग्या, याचं आपण पॅकिंग करून विकू शकतोय की, याचं पॅकिंग करून विकू शकतोय की गोरवायचं असेल तर.
ऐकू शकतोय का खरं? सिमेंटच्या पोत्यात भरून काय पाहिजे.
मला सेम अशी फिलिंग आल्या, आधी मानव काय कसे राहत असतील. आई शपथ. आई. चला आता मी थोडा वेळ पॉज घेतो, जरा मजा करतो.
याला मदत करतो.
दिग्याला काहीतरी मदत करायची, दिग्या काय करायला जरा बघतो आणि मग नंतर आपण बनवूयात व्हिडिओ. चला. ओम बड बगबुगे बागली बागोदरी.
तर आज devbagच्या बीचवर आपल्याला अनिकेत एक एकता कपूरच्या सिरियल मधला स्टंट दाखवणार आहेत, तर तो आपण बघूया.
या पाण्याची पॉवर दाखवणार मी, पाण्याची पॉवर किती आहे ती एक मिनिट दाखवतो. पहिला काय करायचं, झोपायचं. अरे अरे अरे, ही बारकी लाट होती.
ही बारकी लाट होती, मोठी लाट आली असती तर अनिकेत पूर्ण पाण्याच्या बाहेर. ही पाण्याची ताकद आली, आल्या मोठी लाट आल्या. नाही नाही, ती पोचली नाही तिथपर्यंत.
शो आमचा दिग्या आणि हा सनसेट.
के साथ मटका.
कोसला रे दिग्या. ये आईस्क्रीम खायला आलोय आणि मटक्या कुल्फी घेतल्या दिग्यानं.
कोकणमध्ये हा वो देख के
ह्यो कसं ह्यो मटका आहे, ह्यो मटका होय कसला आहे दिग्याचा.
हा मटका मोठा.
हा, हे तर काहीतरी विषय चालू आहे, तो विषय जाऊन आता बघायचा आहे आपण. काय बघायचं चालू आहे पण दिग्या?
दही काल,
दशावतार, दहीपाल,
काला
दही काल,
दहीकाल, दहीकाला.
काला काला.
ते जो त्याला दही काल म्हणतात.
कोकणातल्या गल्ल्या कसला आहे रे वारे विषय ह्यो. क्लास.
ते माणूस खुर्ची घेऊन चालला, आपण घेऊन या बघा.
म्हणजे म्हणजे लहानपणापासून फक्त ऐकायचो कोकणात असतात ते नाटक नाटक नाटक, आणि तो आता योग आलाय, जरा बघूयात. दही नाही, दही नव्ह आहे काय आईस्क्रीम.
पाताळ भुवनात कोणी राहावं हा वादांग चालू असताना या परब्रह्मानं सुलभ असा मार्ग काढिला आणि विश्वाचा विश्वतुळा आम्ही निर्माण केला. विश्वाचा विश्वतुळा म्हणजे विश्वाचा तराजू होय.
950 किलोमीटर, 600, 600, तिथनं 450, 350 काय 400, असं 950 किलोमीटर
बेंगलोर किती 700 आहे का आपल्या इथून? हां, 600. कुठल्या गाडीवर ना?
हिमालयन.
हिमालय.
दिग्या त्या पिवळ्या ह्याच्यावर झोपलेस, दिसायला झालेस.
काय वाटतं म्हणजे चांगलं वाटतं की हिमालयन चांगलं वाटतं?
पिकअपच्या बाबतीत जर म्हटलं, आता मी कसं इन्स्टंट पिकअप घेतो तसं.
तर ऐकायला काय येणार नाही असं मला वाटतंय, कारण गाडीवरती आहे आपण. गाडीवर. आज devbag मधला आपला दुसरा दिवस आहे. त्यानंतर आपण चाललोय sindhudurg किल्ल्याकडे. sindhudurg किल्ला बघायचा आपल्याला. किल्ला बघून झाल्यानंतर मला मासे घ्यायचे तिथे. मासे म्हणजे बांगडा बिंगडा असा काहीतरी सिस्टम आपल्याला त्यांनी सांगितलं की घेऊन ये. आणि सुमित आहेत त्यांना पापलेट घ्यायचं आहे. तिथे थोडीफार खरेदी करणार, शॉपिंग करणार आणि जेवण वगैरे तर बऱ्यापैकी करणार आहे.
आता आपण पोचलो आहोत sindhudurg किल्ला या ठिकाणी. आता आपण बोटीतून sindhudurg किल्ल्यावर जायचं आहे आणि किल्ला एक्सप्लोअर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं बऱ्यापैकी दुकान आणि त्याच्या पलीकडं बोटी आहेत. आणि हा sindhudurg किल्ल्यावर जायचा धक्का आहे, जिथे आपण जाणार आहे असं आणि बोटीत बसणार आहे. तिथून तो किल्ला असेल.
थांबा जरा सर, घेऊ नका तिकीट.
दिघ्याला काय कप्तान गेलाय.
कप्तान जॅक स्पॅरो आलेले आहेत. मगाशी हुडकत होतो आपण, तर आता नाही आलेले आहेत, म्हणजे उभे आहेत ते दिसतील तुम्हाला.
आणि
फेकलेली टोपी गावले त्यांना, त्यामुळे ती घातल्या त्यांनी.
असेल बोट कसली भरणार आहे.
सगळी 100-100 किलोची घेऊन यायची, भरामनाची 50. आणि जॅक स्पॅरोंनी कासरा धरलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
डीप मारो डीप. मला जायचं नाही, मला उतरायचं. मला उतरा, मला उतरा.
चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ की उगाच.
सांभाळून बघ.
हेच की
मी इथं बसतो ना, मला
पूर्ण एन्जॉयमेंट करून आज दुसऱ्या दिवशी आम्ही घरी जात आहे. पॅकिंग सगळं वगैरे केलेलं आहे आम्ही. आता घरी जाण्यासाठी रूम खाली करायची आहे. एक बॅग आम्ही पूर्णपणे एका बॅगमध्ये सगळं सामान शिफ्ट केलं आहे. दुसरी जी बॅग आहे त्यामध्ये आपल्याला मासे, आंबे, आता मालवणमध्ये आलो आहे तर मासे आणि आंबे नेलेच पाहिजेत ना, कोकण मेवा, त्यामुळे तो घेण्यासाठी आम्ही एक बॅग एक शिल्लक ठेवलेली आहे.
कोकण मेवा.
आता इथून रूम खाली करून आपण मार्केटला जाणार, तिथे मासे आंबे खरेदी करणार आणि तिथून पुढे परतीच्या प्रवासाला सुरुवात. 2 दिवस कसे गेले काही कळलंच नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ह्या रूममध्ये रेंज येत नाही, मोबाईलला रेंज येत नाही. तुम्ही बाहेर बीचवर बसलात, जवळच बीच आहे, तुम्ही बघितला असाल, बीचवर बसलात की रेंज येते, पण रूममध्ये रेंज येत नाही. आणि हॉटेलवाल्यांचा वायफाय पण आहे, त्याचीसुद्धा रेंज बाहेर येत नाही, रूममध्ये येत नाही, तिची पण रेंज घ्यायला बाहेरच जावं लागतं. त्यामुळे मोबाईलशी कनेक्ट न कनेक्ट राहता 2 दिवस पूर्ण एन्जॉय केलेले आहेत आणि आता आम्ही घरी चाललो आहोत. तर चला निघूया. आणि हा इकडे समुद्र, सनसेट आता होत आहे.
हा पेलणार की रे बाबा.
क्लास विषय आहे की हो. अण्णा आणि सुमित इथं बार्गेनिंग करलात बहुतेक. मिळाला काय? मिळाला.
मिळाला भाई, फायनली मिळाला. साईज जरा कमी आहे पण
साईजला मोठा तिकडा आहे बघ, तिकडा आहे मोठा.
त्यांना फॉरेनर पाहिजे.
साईजला मोठा कुठे माझा.
आणि अण्णानं मला आज काय काय खायला घातले बाबा, शंख शिंपले ते.
ते काय गाडी एक लावते.
चला, ताजी मच्छी, ताजी मच्छी. इकडं समुद्र, इकडं मच्छी.
नको नको, राहू दे, आम्ही ते बांधतो आणि
मासा पाहिजे इकडं जायचं, काढून आणून इकडं विकायचा.
पैसे नाही घेतो, एवढा पाहिजे.
तुमचं नाव सांगा की.
गाडी आहे. आमचं कसं पाणी झालं.
लाव की फोन पे इथं.
मग मोदी तर मुमकिन आहे. उगाच आहे ते.
अण्णा तुम्हाला काय काय नको? अण्णा फक्त खाते बाहेर हॉटेलला खाते, घरात काय नाही.
किती नाही नेतो रे आता रात्री, उद्या सोमवार कोण खाणार नाही.
I I I I.
आंबा तेवढं घ्यायचं.
देवगडचा हापूस आंबा.
किती घेणार आहे तुम्ही?
ठीक आहे, कुठला घ्यायचा?
मी दोन घेणार.
तो तो त्यात तो चांगला काय हो?
दोन्ही बी तेच आहेत रे, फक्त हे 15 आहेत ते 12 आहेत.
असा आहे काय?
हां,
आपण 15चा घ्यायचा आहे
आपण 15चं घेऊ का 12चं घेऊ? मी 12चं घ्यायचं म्हणालोय.
आणि मी 2 घेणार आहे.
दोन ना?
खराब होणार नाही, पण तुमच्या घरी गेल्यावर परत ते असे
त्यो कसा म्हटला 12चा?
ते 350 15 तर आहे त्यामध्ये.
बर, ते चार बॉक्स चार घ्या की ह्यातलं 350 ना.
मला 2 बॉक्स.
दोन बॉक्स म्हणजे 5 पाहिजे. तर त्याला बांधूया माझ्या याला.
बांधे. हां, बॅगत
हा, आता तुम्हाला हे वजवणार नाही हो, इथं जवळ आहे ते 50 किलोमीटर.
काय ह्याच्यावर टेकून बसले तुम्ही.
अहो बसत नाही हो, त्रास होतोय आहे का?
बरं, ते काय आणणार आहे का पेट्या?
थांबा थांबा थांबा, आता हे पेट्याचं काय झालं म्हणजे इथे ते आधीसारखं परत घालायला पाहिजे. इकडे या जरा.
हां, नाही ह्यातली एकच काढू की फक्त रे.
नाही ते मग चुकीचं बसले ते सगळं. मी पहिला घातलेलं बरोबरच होतं ते, तसंच घालू.
अण्णा एक एक कमी केली, एक घेतो मी याच्यात.
हां हां,
हे बसते की असं असं असू दे ना.
नको, अहो हलणार ते, मी व्यवस्थित हे करूया.
काय काय ठरलं परत?
झाले की, केले की व्यवस्थित सगळं.
बसलं का सगळं? बसलं.
आता दोन अजून आहेत त्यात पलीकडे बसवायच्या.
हां,
ते नाही, सामान बसलं त्याच्यामध्ये.
होय, हे बसलं.
बसले की.
एक नंबर ना भाई.
आता ह्या अण्णांच्या इकडे देतो बांधाय.
मी पाठीवर घेऊ नका, मी अण्णाच्या गाडीवर लावा.
अण्णांच्या गाडी होती. ती मोठी आहे 15ची. नाही, 15चीच देणार ना आता ती दोन्ही पण.
अरे.
उद्या प्रत्येकानं ओळख पटवून आंबे घेऊन जायचे.
हे मी टाकून येत नाही.